सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जयस्तू मराठा. मी प्रदीप गोंजारी, वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन या संस्थेमध्ये सदस्य आहे. या संस्थेचे बरेच उपक्रम असतात. या संस्थेची स्थापना प्रवीण पिसाळ या सरांनी केली होती. एक छोटंसं रोपटं त्या सरांनी लावलं होतं, त्याचं आता एवढं मोठं वटवृक्ष झालेलं आहे. खंत एवढीच आहे की सर आत्ता आपल्यामध्ये नाही आहेत, तरीसुद्धा त्यांच्या पाठीवरती ही संस्था आपली एवढी मोठी झालेली आहे की तिचे कार्य आपल्या देशाबाहेरसुद्धा महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी चालू आहे. त्याच्यामधून या संस्थेच्या माध्यमातून कोणतेही अडचण असो, शालेय शिक्षण असो, शैक्षणिक क्षेत्रातले असू द्या, हॉस्पिटलचे असू द्या किंवा कोणत्याही अडीअडचण असू द्या, कोविडच्या काळामध्ये सुद्धा या संस्थेने बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना मदत केली, लोकांच्या अडीअडचणी दूर केल्या. तरी माझा सांगण्याचा हा उ- उद्देश आहे, माझ्या मित्रांचा वडिलांचा ॲक्सिडेंट झाला होता तीन तारखेला, त्यांना ॲडमिट केलं होतं हॉस्पिटलला, त्यांचं ऑपरेशन करायचं होतं, तर त्यांना ब्लड भेटत नव्हतं. तर त्यावेळेस माझ्या मित्राला आठवलं की आपला मित्र डब्ल्यू एम ओमध्ये सदस्य आहे, त्याला कॉल करू आपण. त्याने मदतीचा हात माझ्याकडे मागितला, त्याने मला कॉल केला होता. तो मला बोलला की दादा, वडिलांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, मला दोन ब्लड बॅगची गरज आहे. मी तात्काळ त्याला बोललो मला थोडा वेळ दे. मी तात्काळ आमच्या डब्ल्यू एम एच्या ग्रुपवरती पोस्ट टाकली असता मला आमच्या ॲडमिन टीमने तात्काळ मनीष दाई मॅडम, तानाजी पवार सर, अभिराज थोरात सर यांनी मला तात्काळ रिप्लाय दिला. वेळोवेळी रात्र असू द्या, कुठली असू द्या, अवेळी लगेच कॉल येतो ग्रुपमधून. मला विचारलं सरांनी काय झालंय प्रदीप, काय अडचण आहे. मॅडमनी सुद्धा विचारलं मला. मी मॅडमना अडचणी सांगितले. त्यांनी मला कुठलाही विलंब न करता, कोणताही प्रश्न न करता, जात पात न पाहता त्यांनी मला तात्काळ दोन ब्लड बॅग उपलब्ध करून दिल्या. त्या बॅग मी लगेच घेऊन आलो आणि हॉस्पिटलमध्ये दिल्या. माझ्या मित्रांचं वडिलांचं ऑपरेशन झालं, आता ते सुखरूप आहेत. मला हेच सांगायचं आहे मित्रांनो, मावळ्यांनो, रणरागिणींनो, तुम्ही सुद्धा या ग्रुपमध्ये सामील व्हा. वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन या ग्रुपचे रक्तदान शिबिर येत्या बारा तारखेला रविवारी ठाणे या ठिकाणी प्लॅटफॉर्म नंबर दोन वरती आहे. तरी सर्वांनी माझ्या मित्र मैत्रिणी व नातेवाईकांना विनंती करतो, तुम्ही सर्वांनी या ग्रुपमध्ये सामील व्हा, या ग्रुपमध्ये रक्तदान करण्यासाठी यावे ही मी सर्वांना विनंती करतो.